koteshwar mahadev mandir Vadodara, गुजरातमध्ये स्थित एक प्रसिद्ध आणि पवित्र मंदिर आहे. हे मंदिर महादेव शिवाला समर्पित आहे आणि स्थानिक तसेच परराज्यांमधून येणाऱ्या भाविकांसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. Koteshwar mahadev मंदिराच्या विशेषतांमध्ये त्याचे ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व समाविष्ट आहे. मंदिराच्या परिसरातील शांतता आणि पवित्रता भाविकांना आध्यात्मिक अनुभव देतात. Koteshwar mahadev mandir Vadodara शहराच्या मध्यभागी स्थित आहे, ज्यामुळे येथे पोहोचणे सोयीचे आहे. असे मानले जाते की हे मंदिर प्राचीन काळात बांधले गेले आहे आणि त्याचा इतिहास काही शतके जुना आहे. मंदिराची स्थापत्यकला आणि शिल्पकला या मंदिराच्या प्राचीनतेचा पुरावा देतात. मंदिरात शिवलिंगाच्या रूपात महादेवाची पूजा केली जाते. भाविक येथे येऊन भगवान शिवाची आराधना करतात आणि आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करतात. महाशिवरात्र, श्रावण महिन्यातील सोमवार आणि अन्य शिवपर्व हे मंदिरात मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या काळात मंदिरात विशेष पूजा, अभिषेक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराच्या परिसरात सुंदर आणि पवित्र जलाशय आहे, जे भाविकांना शांतता आणि ध्यानाचा अनुभव देतात. मंदिरात नियमितपणे भजन, कीर्तन, प्रवचन आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते. Koteshwar mahadev mandir हे वडोदरा शहरातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे, जे भक्तांच्या श्रद्धा आणि विश्वासाचे केंद्र आहे. येथे येणारे भाविक आपल्या मनातील सर्व चिंता आणि दुःख विसरून भक्तिमार्गावर चालण्याची प्रेरणा घेतात.
स्मशानवासी अघोर तुझ रूप, दुष्टांचा संहारक तुझला नम्र प्रणाम. संपूर्ण विश्व तुझ्या चरणी, तुझीच करतो आम्ही प्रार्थना. द्रुपद नंदी तुझा वाहन, डमरू तुझा साथी, त्रिशूळ धरुनी करशी कृपा, भक्तांच्या दुःखाला क्षणात तू घालवतो. भोलेनाथा, तुझ्या चरणी वंदन करतो अंतरातून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. अंतरातो. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.